पंजाबमधील फिरोजपूर येथील गुरुद्वाराजवळ गोळ्या झाडून केलेल्या तिहेरी हत्याकांडातील आरोपींना पंजाब पोलिसांच्या मदतीनं छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी मोठ्या शिताफीनं जेरबंद केलंय. पंजाब पोलिसांनी या आरोपींचा नांदेडपासून पाठलाग सुरू केला होता. छत्रपती संभाजीनगर जवळील समृद्धी महामार्गावरील बोगद्यात विशेष ऑपरेशन राबवून पोलिसांनी ही टोळी गजाआड केली. या ऑपरेशनमध्ये छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयातील दहा पोलीस अधिकारी आणि चाळीस पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. पहाटे तीन वाजेपासून या ऑपरेशनची सुरुवात सुरू होती. बुलेटप्रूफ जॅकेट, अत्याधुनिक शस्त्र घेऊन पोलीस समृद्धी महामार्गावर सापळा रचून थांबलेले होते. आरोपींनी कारमध्ये एका पंपावर डिझेल भरले. ही कार समृद्धी महामार्गावर पुन्हा शिर्डीकडे प्रवास करण्यास सुरुवात करताच पोलिसांनी समोरील बोगद्यात त्यांना दोन्ही बाजूनं वाहने आडवी लावून पकडलं. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे यांच्या नेतृत्वात ही मोहीम फत्ते करण्यात आली.
पंजाब राज्यातील फिरोजपूर येथे तीन तारखेला एक गुरुद्वाराच्या बाहेरच्या बाजूला वाहनातून जात असताना एका कुटुंबातील तीन व्यक्तींचा मर्डर झालेला होता. त्याच्यामध्ये एक पंचवीस वर्षाच्या महिला ज्यांचं लग्न ठरलेलं होतं त्यांचा देखील त्याच्यामध्ये खून झालेला होता. या अनुषंगाने पंजाब पोलीसची टीम ही आरोपींच्या मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी MAHARASHTRA मध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला तीन साडेतीन वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रँचचे पी I gourmet, त्याचबरोबर आमचे स नायटॉनचे त्या दिवशी आज रा रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रँचची टीम, क्यू आर टीची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे दहा अधिकारी आणि चाळीस अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे.
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे, तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्या त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत?
सात आरोपी ताब्यात घेण्यात आले.
सर, ते कार ते याच्यामध्ये वापरलेले आरोपीने ते त्यांचेच आहे का?
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.